नमस्कार, माझे नाव नीरज सतीश मोरे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा, खंडाळा मकरध्वज, खंडाळा मकरध्वज, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा, राज्य महाराष्ट्र. मी आत्ता सहावीमध्ये शिकतो. जिजाबाई या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आई होत्या. त्यांचे पूर्ण नाव जिजाबाई शहाजीराजे भोसले असे होते. त्यांना सर्वजण राजमाता, राष्ट्रमाता, जिजाऊ, जिजाबाई असे म्हणत. त्यांना त्यांचा जन्म त्यांचा जन्म बारा जानेवारी सोळाशे पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी महाराष्ट्र येथील बुलढाणा जिल्ह्यात झाला. त्या त्यांचा लहान वयातच विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. जिजाबाई ह्या कुशल योद्धा होत्या. घोडेस्वारी, तलवारबाजी अशी कौशल्य त्यांच्या अंगी होती. त्या ओळखल्या जाय निर आणि निर्दयतेसाठी त्या ओळखल्या जायच्या. त्या एक आदर्श आई होत्या. त्या त्यांनी शिवरायांना स्वराज्याची शिकवण दिली. एव एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.